मी नसीर शेख. आम्ही Democratic Youth Federation of India D Y F I या संघटनेकडनं सत्तावीस सप्टेंबरला भर पावसामध्ये एम एस सी बीशी रिलेटेड ज्या काही मागण्या आहेत त्यांना घेऊन एक मोर्चा काढला होता आणि त्यामध्ये काही मागण्या केल्या होत्या, पण त्या मागण्या चुकीचं ठरवण्याचं काम एम एस सी बीने केलेलं आहे. जे चुकीच्या मागण्यासाठी तुम्ही मोर्चा वगैरे काढता म्हणून अशा प्रकारचं पत्र आम्हाला त्यांनी दिलं. अं, खरं तर लाईट सतत जाते की नाही पुणेमधलं पुण्याच्या नागरिकांनी विचार केला पाहिजे. त्यानंतर हजारोची बिलं, लाखोची बिलं, मीटर बंद असताना अ, जे बिलं येतात ती चुकीची आहेत का याचा विचार पुणेकरांनी केला पाहिजे. त्यानंतर स्मार्ट मीटरची सक्ती प्रत्येक ठिकाणी जी केल्या जाते ती सुद्धा थांबली पाहिजे, या दृष्टीने सुद्धा आम्ही म, बोललो होतो. या सगळ्या मागण्यांना घेऊन आम्ही अ, ते मोर्चा काढला होता भर पावसामध्ये, तर त्याला चुकीचं ठरवण्याचा प्रयत्न एम एस सी बीने केलेला आहे. आता याच अ, याचा जाब विचारण्यासाठी आम्ही परत बुधवारी पंधरा तारखेला सकाळी अकरा वाजता अ, आनंदनगर अ, इथून मोर्चा काढत आहोत. आणखी काही मागण्या आहेत, ज्या ठिकाणी खांब वगैरे नाहीत त्या ठिकाणी खांब बसवले पाहिजे. आणि त्यानंतर ज- झिरो टी पॉईंट आहे इक्बाल नगर वगैरे ते जो परिसर आहे मग याचा झिरो टी पॉईंटचा वगैरे तिथं सतत लाईट जात असते आणि व्हेरी पुण्यातही लाईट जाते. या यावरती काय उपाययोजना वगैरे आहेत याचाही जाब आम्ही विचारणार आहोत. तर आ, पुणेकरांना सर्वांना विनंती करतो की आपण या आंदोलनामध्ये, या मोर्चामध्ये सामील व्हावं. बुधवारी सकाळी अकरा वाजता आनंदनगर येथे. धन्यवाद.